शाहू काय करतेय उई ग, पाणी आण ग मला थोडं दमली का शाहू मी दमली म्हणजे
मी पण दमली ना ग लगेच मला म्हणते पाणी आण तू घे ना.
पाणी आण आणि पाय पुसायला काहीतरी टाक पाणी दे मला
हा जर आधी पाणी तर घे तू.
तू काय खाती लॉलीपॉप खाती आहे काय मग चिकट कशाला लावू नका हम्म. पाय पुसणी कोणती टाकू
हम्म, दोन पायपासून धुतल्या तू.
हम्म.
एक तिकडे टाकली मग आता एक अं, ती नाही का ती तू बघ विणलेली.
ही टाकू का नवीन
कोणती? ही. हा हीच विणली ना तू?
टाकू
टाक.
मी पाय वल्ले पाय पुसू दे शाहू भारी झाली ना
भारी गेली ग. किती भारी वाटतंय बघ ना ते मल्टी कलर.
मग बसायला शेवटी केली कोणी शाहू तू अशी का बरं बसली लॉलीपॉप खाती तू
साव काय खाती आहे मला दे ना.
नको.
अगं दे ग.
आई कुठे गेली
थोडं.
संपलं.
आई कुठे गेली आई
आई कामाला गेली.
कामाला गेली हा, कधी येणार आहे आता
हा. उद्या.
उद्या ना आज उद्या नाही का दुपारी येणार आहे ना हम्म. मग रडायचं नाही रडायचं नाही ना आई गे- आई कामावर गेल्यावर रडत रडत नाही ना
नाही.
नाही ना हा मग रडायचं नाही हा, खेळायचं मस्त जाऊ दे त्याला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
आवर ग किती पाणी पिती तू. तुझं ते कौतुकच आहे बाई.
प्याव देते का काय का शाहू येडे का ग डोक्यात पाणी डोक्यात फिरलं का ग हिचं पाणी बी प्याव देत नाही व्यवस्थित.
पाणी पिऊन पिऊन पाणी पाणी झाली नुसती सगळीकडे पाणी पाणीच दिसतं तिला.
पाणी बी प्याव देत नाही व्यवस्थित फॅन लावायचं का काय गरम व्हायला लागलं
या थंडीच्या दिवसात म्हणे गरम होतंय.
हा जा फॅन बिन लावाय लाईट गेली आहे मी कधी सांगशील
हम्म. तुला दिसत नाही का ग मम्मी?
येडी का ग ही?
चल जाऊ दे मला आता लय भूक लागलेली.
बरं
मला येईल.
मला आता लय भूक लागली आहे.
येडी ना नंतर असं येडी येडी
अगं मी काय म्हणते तिच्या नादी नको लागू तू. मला भूक लागली ना.
काय हम्म
जेवायला देते का नाही काही?
जाईन ते शिजून ठेवलं ना खाय ना
काय केलं जेवायला?
आमटी केली आहे आणि भात केलाय
आमटीन भात.
पोळ्या तर काय तू करणार नाही तुला लय मा- दुनियाचा कंटाळा आहे सगळ्या दुनियाचा
मुझे मौत आती है रोटी बनाने में.
हा.
हाय ना साऊ?
हम्म.
राहू दे तुलाच.
हे मशीन पुसत जाय जरासं.
बघल ग नंतर.
चला आज तर खोळे बिळे शिवून काढते उठत.
बसू दे.
उठ ना.
अगं कधीतरी सुट्टी घेतली शांत बसू देशील का नाही घरी मला?
कशाची सुट्टी? आ, महिना झाला तू घरी महिना.
हा मग प्रोग्राम चालू आहे मधून मधून जाते.
हा प्रोग्राम चालू आहे. फक्त तू पेपर मध्ये मला सांग दिसू दे मला तुझे मार्क मग सांगते तुला.
हा हा ठीक आहे ठीक आहे.